नमस्कार, Mazi Pakkalaमध्ये मी मानसी तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत करते. तर आज आपण बनवतोय उन्हाळ्यात शरीराला थंडावा देणारी पुदिना पावडर. स्पेशली उन्हाळ्यामध्ये पुदिन्याचा वापर आपण वेगवेगळ्या पद्धतीने करतो, जसे की पुदिन्याचं पाणी, पुदिना सरबत, चटणी, वेगवेगळ्या सरबतांमध्ये आपण याचा वापर करतो. पण हाच पुदिना जेव्हा आपण बाजारातून आणतो तेव्हा अगदी 2 ते 3 दिवसात याची पानं खराब होतात आणि आपल्याला तो फेकून द्यावा लागतो. म्हणूनच जर का याची पावडर बनवून ठेवली तर ती खूप फायदेशीर ठरते. तर त्यासाठी इथे मी एक जुडी पुदिन्याची घेतलेली आहे. त्याची आता आपल्याला फक्त अशी पानं खोडून घ्यायची आहेत. देठ इथे अजिबात आपल्याला घ्यायचा नाही आहे, नाहीतर आपला पावडरचा रंग इथे चेंज होऊ शकतो. तर फक्त पानं घ्यायची आहेत. त्यामध्ये मी अर्धा चमचा मीठ घातलं आहे आणि यामध्ये आता पाणी घालायचं आहे. 2 ते 3 मिनिटं या मिठाच्या पाण्यात ही पानं तशीच ठेवायची आहेत. सगळी माती खाली उतरते आणि मग ही पानं आपल्याला हळूवार धुवून घ्यायची आहेत. पुन्हा आणखीन मी 2 वेळा पाण्याने धुणार आहे, म्हणजे टोटल मी 3 वेळा इथे स्वच्छ पाण्याने धुवून घेतलेत. सगळी माती जी आहे ती घालवलेली आहे. आता एका चाळणीवर ही पानं आपल्याला निथळत ठेवायची आहेत. खाली कोणतंही एखादं भांडं किंवा एखादं पातेलं ठेवून त्यावर ही चाळण ठेवायची, म्हणजे जे जास्तीचं पाणी असेल ते त्यामध्ये निथळत राहील. त्याचबरोबर इथे आता आपल्याला एखादा सुती कपडा घ्यायचा आहे. अगदी आपला हातरुमाल जरी घेतला, जेंट्सचा जो मोठा हातरुमाल असतो तो जरी घेतला तरी काहीच हरकत नाही. त्यावर ही पानं आता थोडी थोडी अशी घ्यायची आहेत आणि अगदी हलक्या हाताने फक्त त्यातलं एक्स्ट्राचं जे पाणी असेल ते या कपड्याने टिपून घ्यायचं आहे. म्हणून सुती कपडा घेणं गरजेचं आहे. सुती कपडा पाणी पटकन खेचून घेतो आणि पानं चोळायची नाही आहेत, तर हलक्या हाताने अशी फक्त दाबून घ्यायची आहेत, जेणेकरून त्यामध्ये जे काही एक्स्ट्राचं पाणी असेल ते हा कपडा टिपून घेईल. अशा प्रकारे इथे मी ही सगळी पानं पुसून घेणार आहे आणि एका डिशमध्ये काढून घेते आता ही पानं मी. तर इथे आता पानं आपल्याला गोळा करून ठेवायची नाही आहेत, तर अशी पसरवून वेगवेगळ्या डिशमध्ये ठेवायची आहेत. तर इथे आता मी टोटल 3 डिशमध्ये अशी ही पानं पसरवून ठेवणार आहे आणि ही पानं आपल्याला रूम टेम्परेचरलाच फॅनखाली आपल्या घरातच ही पानं वाळवून घ्यायची आहेत. जराही याला ऊन दाखवायचं नाही, उन्हाने ही पानं काळी पडू शकतात. फॅनखालीच ही पानं आपल्याला वाळवून घ्यायची आहेत आणि घरातच रूम टेम्परेचरलाच. तर इथे मी ही 3 डिशमध्ये काढून घेतलेली आहेत आणि साधारण बरोबर 24 तासाने अगदी परफेक्ट 24 आवर्सने इथे ही पानं तुम्ही बघू शकताय छान अशी सुकली गेलीत. ही पानं मस्त कुरकुरीत अशी झालेली आहेत. त्याचबरोबर त्याचा रंग अजिबात बदललेला नाही आहे, तुम्ही बघू शकताय.
काळी अजिबात पडलेली नाही आहेत पानं, हिरवीगारच पानं आहेत, फक्त ती सुकली गेलेत पानं, म्हणूनच त्याला ऊन अजिबात दाखवायचं नाही आहे. आता ही सगळी पानं मी एका डिशमध्ये काढून घेते. तर ही बघा, आता एकत्र मी सगळी पानं केलेली आहेत आणि अगदी हाताने सुद्धा त्याचा सहज चुरा होतोय, एवढी ती पानं कुरकुरीत झालेली आहेत. आता उन्हाळा असल्यामुळे वातावरणामध्ये सुद्धा गरमा आहे, त्यामुळे ही पानं पटकन हे झालेली आहेत, कुरकुरीत झालेत. अदरवाईज 2 दिवस पण याला लागू शकतात. आता ही मी ब्लेंडर जारमधनं बारीक करून घेणार आहे. अगदी एका मिनटात ती बारीक होतात. आपण चाळणीमध्ये सुद्धा हाताने गाळून घेऊ शकतो, पण ब्लेंडिंग जारमध्ये अगदी एका मिनटात ही पानं आपली बारीक होणार आहेत. आता मी यामध्ये सगळी पानं ही घालून घेतलेत आणि तुम्हाला आता मी मिक्सर फिरवून दाखवते. इतकी छान पावडर याची होते आणि अगदी पटकन आपल्याला कोणतंही ज्यूस बनवायचं असेल, अगदी ताक तर आता उन्हाळ्यामध्ये आपण रोजच पितो, सगळेच जण पितात, ताकामध्ये घालू शकता. कोणताही ज्यूस असेल, वॉटरमेलन ज्यूस किंवा दुसरे कोणते काही वेगवेगळे ज्यूस आपण बनवणार असू, जिरा वॉटर बनवणार असू, तर कशामध्येही आपण याचा वापर अगदी पटकन करू शकतो. तर इथे बघू शकता तुम्ही, अगदी एका मिनिटात याची पावडर झालेली आहे. या पानांची मस्त अशी पानांची पावडर झालेली आहे. तुम्हाला मी उघडून दाखवते आता मिक्सर. अगदी हिरवीगार आणि जराही याचा कलर चेंज झालेला नाही. आहा, बघू शकताय तुम्ही किती सुंदर अशी पावडर इथे तयार झाली आहे. म्हणजे आता याच्यापुढे पानं आणून फेकायची नाही, तर अशी पावडर तयार करायची, एवढं मात्र लक्षात ठेवा. तर तुम्ही बघू शकता आणि सुगंध तर इतका अप्रतिम येतोय पुदिन्याचा, अगदी मस्त असा सुगंध इथे दरवळतोय पुदिन्याचा. तर ही अशी पावडर नक्की करून बघा आणि वेगवेगळ्या सरबतांमध्ये तुम्ही वापर करून बघा. पुदिन्यामध्ये मेंथॉल हा जो घटक असतो तो इन्स्टंट आपल्या शरीरामध्ये थंडावा निर्माण करतो. त्यामुळे उन्हाळ्यामध्ये आवर्जून पुदिन्याचा वापर आपल्या प्रत्येक आहारामध्ये म्हणजे सरबतामध्ये किंवा ताकामध्ये तर करावाच करावा. तर इथे आता एका काचेच्या जारमध्ये मी भरून घेते, हवाबंद जारमध्ये भरून घ्यायचं आहे आणि ही पावडर आरामात 6 महिने टिकते आणि मस्त आपण आपल्या सरबतांचा, ज्यूसचा आस्वाद घेऊ शकतो. तर तुम्ही देखील ह्या उन्हाळ्यामध्ये ही पावडर नक्की करून पहा आणि मला तुमचा अभिप्राय कळवायला विसरू नका. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका. त्याचबरोबर माझ्या चॅनलला सबस्क्राईब मात्र आवर्जून करा. प्लीज प्लीज सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत टाटा, बाय बाय.